नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, आपण या साईजचे कारले घेतले आहेत. कारल्याची भाजी करणार आहोत. एका चिरून घेते कारले मी. या साईजचे कारले कट करून घ्यायचे आपण, कारण कधी कारले घेता वेळेस ना छोटे घ्यायचे नाही, असे मोठे मोठे घ्यायचे. कारण का की भाजी करवट होत नाही, कडू लागत नाही, त्याच्यामुळे थोडे मोठेच घ्यायचे आणि थोडे पांढरे असावे कारले. हिरवेगार असले ना खूप करवट होतात, ते शुगरसाठी चांगले असतात. हे बघा, कारले आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊया सगळे. एवढी हळद टाकते मी आणि नमक टाकून घेते याच्यामध्ये. आपण जर या पद्धतीने जर भाजी केली ना, करवट होत नाही आणि शरीराला चांगले पण असतात. आणि साखर टाकून घेते बघा एवढे, कारण माझी पद्धत वेगळी आहे करण्याची. तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटते काय नाही मला कमेंटद्वारे कळवा. मीठ आणि हळद टाकून घेतले, साखर टाकून घेतली. आता आपण हे मिक्स करून घेऊया. असं मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा तास किंवा एक तास ठेवलं तरी चालते. अगोदर मीठ हळद लावून घ्यायची, म्हणलं तर आपलं काम होजेपर्यंत दुसरं मुरत्यात चांगले कारले. असं करून आणि याच्यावर झाकून ठेवते. हे दोन कांदे घेतले, दोन कांदे घेतले, हे दोन कांदे घेतलेले आहेत. आता हे फोडून घेतलेत, असे ठेवते याच्यावरती. फोडून भाजले ना पटकन भाजतात, फोडून ठेवले की. भाजायला ठेवलेले आहे. बघा इकडे चहा ठेवली, एवढं खोबरा घेतलेला आहे. खोबरा आणि कांदा भाजून घेऊन त्याची वाटण करून घेते मी. हे बघा, दोन कांदे घेतलेले आहेत आणि एक खोबऱ्याचा गुड्डा घेतलेला आहे आणि हे बघा एक लसणाचा गड्डा. चांगलं भाजून घ्यायचं याला. आणि दुसऱ्या वेळेसची चहा पण होत आहे इकडे. हे बघा, सकाळी कारले ठेवले होते, मीठ आणि हळद लावून पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आपण हे भाजून घेऊ आता. चुलीवर टाकले, गॅस चालू केले होता पहिले. तर भाजल्यानंतर आपल्याला धुवायचे आणखीन एक वेळेस चालू कारले. पहिलं धुवून चिरून घेतले होते आपण. असं पाणी याचं कडूपणा निघत होते. हे असे पाणी. हे बघा, असे कारले भाजलेले आहेत आपले. आता याच्यामध्ये थोडं तेल टाकू. तेल टाकलं कसं चटके लागतात आणि लवकर भाजतात कारले. थोडे लाल बनायचे भाजून घ्यायचे. हे बघा, असं तेल थोडं थोडं.
थोडं आणखी लाल झाले ना, गॅस बंद करून टाकू आपण. भाजून कारले केले ना कडूपणा जास्त होत नाही आणि उकडून करताना ते वाफते आणि त्याच्यामध्येच पाणी मुरते, त्याच्यामुळं कडू होते ती भाजी. आणि अशी होते, छान होते खायला, चविष्ट लागते, कडू होत नाही बिलकुल सुद्धा. हे बघा, भाजलेले आहेत आपले कारले आणि आता याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकते मी. गॅस बंद करून टाकते आणि एक वेळेस हलवून घेते आणि याला झाकून ठेवते. थंड झाले की फोडणीला काढते मी. आणि झाकून ठेवलेले कारले आहेत. आता 10 मिनिटासाठी आपण असंच ठेवतो, नंतर फोडणी मारू त्याला. हे बघा, कारले भाजलेले आहेत आपले. हे बघा, थंड झालेले आहेत कारले आपले. आता धुवून घेऊ त्याला. हे बघा, पाणी टाकून घेतलेलं आहे कारल्यामध्ये. हे बघा, खळखळ धुवून घेते कारले, स्वच्छ धुवून घ्यायचे कारले. दोन वेळेस धुवून घेते. कारल्याच्या भाजीसाठी आपण साहित्य काय लागणार आहे ते बघणार आहोत. हे बघा, मी लसूण घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे लसणाला सुद्धा, आणि एवढे अद्रक घेतलेली आहे आणि 2 कांदे आणि खोबरं. आता हे वाटून घेते. बारीक झालेलं आहे लसूण अद्रक आपलं. अगोदर लसूण का वाटून घ्यायचं, कारण खोबरं आहे ना काळं होते ना त्याच्यानं. आता मी खोबरं घेत आहे वाटण्यासाठी, वाटण तयार करते मी. मी खोबऱ्याचे एक गुंड घेतलेला आहे, कमी जास्त तुमच्या याच्यानं वापरू शकता तुम्ही, कमी जास्त भाजीनुसार. बारीक असं वाटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं खोबऱ्याचं. मिक्सर पण आहे, परंतु याच्यामध्येच आमच्या घरी खात्यात, याच्यातली चव लागते भाजी खलबत्त्यात वाटलेली, म्हणून मी खलबत्त्यातच सगळं वाटते. करून घेतले ते बघा, स्वच्छ करून घेतले तर वरचं काळं झालेलं काढून घेतले कांद्याचं. हे बघा, आता वाटून घेते. वाटता वेळेस हे बघा तेल टाकते, कारण कांद्यामध्ये तेल टाकलं की मिळून येते आणि एकजीव होते कांदा. हे बघा, कांदा कसा एकजीव झालेला आहे, बारीक होते तेल टाकल्यानंतर. आता काढून घेते. झालेला आहे आपला कांदा बारीक. चला आता तडका मारूया आपण, भाजीला फोडणी मारू. चला, हे का टमाटर पण टाकत आहे मी, कारण आपण चिंच टाकलं होतं ना त्याच्यामध्ये, मग धुवून टाकले आपण दोन वेळेस कारले, मग त्याच्यातला आंबटपणा चक गेलेला आहे. मग आता तुम्ही चिंच पण टाकू शकता आणि टमाटर पण. मी टमाटर टाकते. गॅस पेटून घेते, भाजीला फोडणी टाकते, पातेला ठेवते वरती.
तेल टाकत आहे मी, दोन माप तेल टाकले. आता टाकूया जिरे. छान कडकडले ना जिरे, त्याच्यामध्ये लसूण टाकते. हो का, लाल झालेले आहेत आपले जिरे, त्याच्यामध्ये टाकून एक चम्मच मिरची टाकलेला आहे हो का याच्यामध्ये. एक चमचा धनिया पावडर. छान भाजलेला आहे मिरचू, त्यामध्ये टमाटे टाकते. छान सोडून घ्यायचे टमाट्याला, नंतरच कारले सोडायचे. जशी मी केली ना, छान असे टमाटे फुटलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण कारले सोडू. छान धुवून घेतलेले आहेत कारले. यामध्ये चिरून घेतलेले आहेत तेलामध्ये. पाणी टाकते मी कारल्याच्या भाजीमध्ये. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. भाजीला उकळी आली ना एक, मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया आणि खोबरं टाकू. आणि तर लसणाची याची कूट आहे, सॉरी, आपली शेंगदाण्याची, ते पण टाकून घेऊ. छान उकळी फुटलेली आहे. शेंगदाण्याची कूट टाकून घेतली. खोबरं टाकलेलं आहे. सॉरी, खोबरं नाही, कांद्याची पेस्ट होती, नंतर खोबरं टाकलं. आता हलवून घेते. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते भाजी. लेकरं पण खातील तुमचे. अशा पद्धतीने केले ना माझ्या सगळेजण, माझ्या पण इथं कोणी खात नव्हतं, आम्ही दोघीजणी सासा सुना खात होतो. आता लेकरं त्यांनी पण खायला शिकले, कारण छान लागते, कडू लागत नाही भाजी. आता एवढं मीठ टाकते भाजीला मी. छान एक उकळी आली ना, मग एक जीव होते मीठ ते भाजीमध्ये जाते. आणि मग आता बंद करून टाकूया गॅस आपण. झाली खाण्यासाठी भाजी. हो का, खाण्यासाठी कारल्याची भाजी, भाकरी, भात, लिंबू, कांदा आणि टोमॅटो. आता आई सांगतील आपल्याला कसा झाला स्वयंपाक खाऊन. कसं झालं आहे?
छान झाली.
छान झाली ना भाजी?
हो.